मोबाईलमुळे माणसात झालेला संवादबोध थोडक्यात मी येथे कविताच्या माध्यमातून सांगत आहे. कृपया मोबाईलमुळे या कवितेचे नाव आहे. मी कवि दिगंबर कानोले, राहणार लोहगाव, तालुका बिलोली, जिल्हा नांदेड येथून सप्रेम नमस्कार. माझी कविता आहे, श्रवण करावी नम्र विनंती. मोबाईलमुळे. आता खुलून माणसांचे बोलणं हसणं गेलं. आता खुलून माणसाचे बोलणं हसणं गेलं. माणूस अन मोबाईल रडू बोलू हसू लागलं, रडू बोलू हसू लागलं, लागलं, लागलं. माणस माणसाशी हिंमत ठेवून गप्पा होती. माणस माणसाशी हिंमत ठेवून गप्पा होती. मोबाईलवर खऱ्या खोट्या थापा ऐक येती. मोबाईलवर खऱ्या खोट्या थापा ऐक येती, ऐक येती, गप्पा ऐक येती. माणसांची वाणी सत्य गात होती गाणी. माणसांची वाणी सत्य गात होती गाणी. मोबाईलमुळे कोणी बिघडली, कोणी झाली शाणी. मोबाईलमुळे कोणी बिघडली, कोणी झाली शाणी, कोणी झाली शाणी, कोणी बिघडली, कोणी बिघडली. सुंदर फुलासारखं होत आयुष्य भरून आनंदी. सुंदर फुलासारखं होत आयुष्य भरून आनंदी. मोबाईल बघून काही झाले सुगंधी, काही दुर्गंधी. मोबाईलमुळे बघून, मोबाईल बघून काही झाले सुगंधी, काही दुर्गंधी, काही दुर्गंधी, काही सुगंधी, काही आनंदी, काही सुगंधी, काही दुर्गंधी, काही त्यात आनंदी. जे चांगले ते घेईना झाले तयातले, जे चांगले ते घैना झाले तयातले, वाईट पाहून जायना झाले मनातले, वाईट पाहून जायना झाले मनातले, जायना झाले मनातले, मनातले, मनातले. येथे प्रवृत्ती माणसांची झाली आयत खाऊ, येथे प्रवृत्ती माणसांची झाली आयत खाऊ, आयत भेटते म्हणून कुठेही लागले जाऊ, आयत भेटते म्हणून कुठेही लागले जाऊ, कुठेही लागले जाऊ. आयत खाऊ, आयत खाऊ, कुठेही लागले जाऊ, आयत खाऊ, आयत खाऊ. क्षणभर सोडू वाटेना इतके झाले भाऊक, क्षणभर सोडू वाटेना इतके झाले भाऊक, मोबाईलतच गुंतून कसे वेडे झाले ठाऊक, मोबाईल मध्येच गुंतून कसे वेडे झाले ठाऊक, कसे झाले भाऊक, कसे वेडे झाले ठाऊक, ठाऊक भाऊक. आता कुठेच कुठे, आता कुठचे कुठे क्षणात सर्व मिळू लागले, आता कुठचे कुठे क्षणात सर्व मिळू लागले. लोक मोबाईल म्हणून तर घेऊ पाहू लागले, लोक मोबाईल म्हणून तर घेऊ पाहू लागले, कुठेही काही मिळू लागले, कुठेही काही मिळू लागले, मोबाईल घेऊ पाहू लागले, मोबाईल घेऊ पाहू लागले. मोबाईल. मी कवि दिगंबर कानोले, सप्रेम नमस्कार.